मित्रांनो, तर आज माझी गाडी चालू होऊन नाही राहिली. बहुतेक हिचा प्लग खराब झाला वाटते. तर सायकलने जावं लागेल आता दुकानात. बघा, तुम्हाला दाखवतो गाडी चालूच होतच नाही आहे. तर आता दुकानात जातो, प्लग आणतो, प्लग फिट करतो आणि दुरुस्त करतो. तर आता दुकान ओपन करत आहे. स्पार्क प्लग पाहायचं आहे. गेट डन. तर आता घरी जाऊया आणि पटकन स्पार्क प्लग लावून गाडी चालू करू. Let's go.
पंधरा
अठरा नंतर
अठरा
नंतर
एकोणवीस.
अरे वा, शाबास, शिकला पोरगा, शाबास. हाय कर असा असा म्हण, अं, भाऊच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा म्हणा
खालच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, <laughs> लाईक करा,
आणि लाईक करा म्हणा आणि शेअर करा, शेअर करा.
शेअर करा.
बस, आता भाऊच्या म्हणल्यानं तर मी तरी करा आता, आहे का?
हम्म.
चल आजी, आंघोळ करतो आता. तर गाईज, मी एडिटिंग कसा करतो तर ते तुम्हाला दाखवतो. मी कोणत्या सॉफ्टवेअरने एडिटिंग करतो. जास्त तर एडिटिंगचा भाग तेवढा खास नाही आहे, फक्त कट वगैरेच तर लाव लावायचे राहतात आणि म्युझिक. तर तुम्हाला दाखवतो मी कसा कोणत्या सॉफ्टवेअरने एडिटिंग करतो, तर बघा. तर आपण कम्प्युटर चालू केला आणि पहिले आधी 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 पहिले रिफ्रेश करून घेऊ आपण चला, ठीक आहे. नंतर तर हा सॉफ्टवेअर आहे जो मी ज्याने एडिट करतो, कॅपकट. तर आपण याला ओपन करून टाकूया, कॅपकट आणि न्यू प्रोजेक्ट. तर बघू शकता इथं इम्पोर्ट इम्पोर्ट करू शकतो आपण, जसा व्हिडिओ आहे कोणता, हे बघा, जसा व्हिडिओ आहे आपण असं सिलेक्ट पण करू शकतो. ओपन, जर तुम्हाला वाटत असेल की आपण जर व्हिडिओ आपल्याला सिलेक्ट करायचा स्वतःहून, म्हणजे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे एखादा कोणता, आणि मी असं पण करू शकता, असं पण जाऊ शकते. तर खूप भारी नाही आहे. आणि कट कट कसं करायचं नाही का, जसं बघा हा आहे, मला इथं कट करायचं आहे. हा बघा, हा ऑप्शनच आहे एक स्प्लिट म्हणून, बस कट वगैरे सगळं असं करून आपण एडिट करतो. तर आपला व्लॉग इथंच संपतो आणि उद्या आपण परत भेटूया. आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सपोर्ट करा, असेच तुमचा सपोर्ट असू द्या. आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही कमेंट करा, तुम्हाला कोणता भाग छान वाटला, कोणता कसं का वाटला, तुम्ही कमेंट करा आणि मला कळवा. तसं मी आपण करूया ब्लॉग चांगला, हळूहळू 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 करत करत आपण समोर जाऊया आणि ब्लॉग आधीपेक्षा चांगला करूया. तर ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर आणि सपोर्ट जरूर करा आणि लाईक जरूर करा व्हिडिओला या. चला ठीक आहे, बाय.